तळेगाव हद्दीमध्ये घडलेली आहे. आज आम्ही तळेगाव M I D C police स्टेशनमध्ये आहोत. या ठिकाणी पंचवीस वर्षाच्या महिलेचा, त्याचबरोबर पाच वर्षाच्या तिच्या पोराचा आणि दोन वर्षाच्या तिच्या लहान बाळाचा एका नराधमाने त्याच्या हौ हौस भागवण्याच्या साठी जाणीवपूर्वक कट रचून तिचा खून केला आहे. फक्त खून केला नसून यामध्ये त्या महिलेचा तीन ते चार महिन्याचा गर्भपात, ती महिला गरोदर असताना एका कळंबोलीच्या डॉक्टराच्या साह्याने तिचा तो गर्भपात नष्ट करण्याचा प्रयत्न केला. याचा अर्थ की हे तीन खून नसून चार खून आहेत. आणि या ठिकाणी पोलिसांचा अजून गुन्हा दाखल होऊन त्या नराधमाला पोलिसांनी अटक केलेली आहे, परंतु त्या डॉक्टरांचा अजून कुठला शोध लागलेला नाही. आणि म्हणून आज आम्ही आझाद समाज पार्टी भीम आर्मीच्या वतीने सदरील गुन्ह्याचा तपास कुठपर्यंत आला आहे याची विचारपूस करण्यासाठी पीडितांचे वडील सोबत आहेत, त्यांच्यासोबत M I D C police स्टेशनला आलेलो आहे आणि त्यांना आम्ही पोलिसांना निवेदन मार्फत त्या आरोपीची सखोल चौकशी होऊन या कटामध्ये त्याच्या घरचे सामील होते, परत त्या डॉक्टरांनी या आधी बरेच काय गुन्हे असे केलेले आहेत हेही समोर आलेले आहे. त्याचा सखोल तपास होऊन या नराधमाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. तसेच या ठिकाणी या पीडिताच्या वडिलांना बरेच इथले स्थानिक आमदार खासदार भेटून गेले, परंतु पुनर्वसनाच्या बाबतीमध्ये यांना फक्त सांत्वन केलेलं आहे, परंतु या ठिकाणी आर्थिक मदत पुनर्वसनाच्या माध्यमातून कोणी केलेली नाही. आझाद समाज पार्टी भीम आर्मीच्या वतीने आम्ही शासनाला, प्रशासनाला तसेच अल्पसंख्याक आयोगाला, समाज कल्याणला या माध्यमातून विनंती करत आहोत की सदरील कुटुंबांना, पीडिताच्या वडिलांना, कुटुंबांना कमीत कमी एक करोडची आर्थिक मदत पुनर्वसनाच्या माध्यमातून करण्यात यावी. त्यासाठी आझाद समाज पार्टी स्वतः पाठपुरावा करणार आहे आणि जोपर्यंत आरोपीला शिक्षा होत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही. जय हिंद, जय भारत.
या सगळ्यांना की हे आले जे कार्यकर्ते भीम आर्मीचे आझाद हिंद संघटनेचे, हे एवढ्या माझी काही यांच्याशी काही एक संबंध नसताना एक आपुलकीच्या भावाने, एक भा भाईचाऱ्याच्या भावाने आलेत. काल पण आमच्या मोहल्ल्यातले, परवा पण मोहल्ल्यातले आमचे काही हिंदू बंधू आले होते, सगळे आले ते. त्यात त्यांनी काय असा भेदभाव न ठेवता आमच्या मदतीसाठी सगळे पळवत धावत गेलेत आहेत. आज आमच्या कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी जे प्रयत्न करतात, माझी पण त्या एक निवेदन आहे की लवकरात लवकर त्या आरोपीला शिक्षा व्हावी आणि त्याला लवकरात लवकर शिक्षा देऊन आमच्या माझ्या मुलीला आणि तिच्या दोन्ही जे त्यांनी जे मुलांना मारलं, जिवंतपणाच्या पाण्यात टाकलेलं, त्या मुलांना सुद्धा न्याय मिळवून द्यावा. आज ज्या वेळा पावसाच्या परिसरात हे आपले सगळे हे जे बंधू आलेले आहेत ते भीम आर्मीचे माणसं आले, त्यांचा मी फार फार आभारी आहे. त्यांनी आमच्या कुटुंबाला एवढे चांगली सांत्वना दिली, आमच्या घरी आले, घरून येऊन आमची चांगली विचारपूस केली, सगळं काय केलं. तर प्रत्यक्षात ते स्वतः आम्हाला इथे पोलीस स्टेशनला आणून इथे बसलेल्या अधिकाऱ्याशी बोलून त्यांनी काही निवेदन वगैरे द्यायचं त्यांना सांगितलेलं आहे. आणि त्यांचं मी फार फार आभारी आहे की त्यांनी आमच्यासाठी एवढं कष्ट केलं, आपले कामधंदे वगैरे सोडून येत आहेत. आज भरपूर लोक येतात आमच्यासाठी, आमचं सांत्वना देत आहेत. मी या सगळ्यांचा आभारी आहे. शतशत प्रणाम या सगळ्यांना करतो.
बस माझ्या मुलीला तेवढा न्याय मिळवून द्यावा, माझी हीच विनंती, तेवढा न्याय मिळवून द्यावा, माझी हीच विनंती आहे. आज माझं कुटुंब संपूर्ण उद्ध्वस्त झालं. माझ्या मुलांना आज सगळं आमचं हे होते. मला बाकी काय नको, माझ्या मुलीला न्याय मिळवून द्या, बस मी हेच विनंती करतो. प्रत्येकाला तीच विनंती करतो साहेब.
असल्या प्रवृत्तीला फाशी झाली पाहिजे.
मला बस माझ्या मुलीला न्याय मिळवून द्या, माझ्या मुलीला न्याय मिळवून द्या. त्या माणसाने भाऊ भाऊ म्हणून एवढं माझ्याशी विश्वासघात केला. त्यांनी घरात तीस वर्षापासून आम्ही राहतोय, सारखं मला दादा दादा हे पाहिजे, दादा ते पाहिजे. मी प्रत्यक्ष बाहेरगावी कामाला असताना त्यांना मी स्वतः माझ्या कुटुंबासारखं मानून त्यांना सगळ्यांना काय असतो हे करत होतो, देत होतो. त्यांच्याबरोबर जेवण करणं, फिरणं, खाणं आमचं सगळं चालू आहे. सुट्टीवर आलो की ते मला स्वतः घरात बसून जेवायचे, आमच्या ताटात एकत्र ताटात बसून जेवायचे. पण आज त्याच भावा भाऊ भाऊ दादा दादा म्हणत त्याने माझ्या आमच्या माझा गळा कापला. जसे माझ्या मुलीचा सुद्धा गळा, माझी मुलगी त्याला काका काका म्हणत होती, असं करून सुद्धा त्याने त्याला एवढा विचार नाही आला की एक आपल्या भावाचीच मुलगी समजून तिच्याशी हा असं कृत्य करणं. परत ते दोन निष्पाप मुलांचा काय संबंध होता, तर मी तेच विचारतो, त्या मुलांचा काय संबंध होता की त्या मुलांना त्याने पाण्यात टाकलं. आज आमचं काहीच हे होतं, मी काय सांगू साहेब, आज माझी तब्येत हे झाली, फार हे झाले. म्हणून प्रत्येकाला सगळ्यांचा आभार मानतो साहेब, धन्यवाद की सगळे आलेत आमच्याकडे, आमच्या कुटुंबाला सांत्वना दिलं. बस सगळ्यांना एकच विनंती आहे की काही करून त्याला.